नमस्कार, हरिओम. लोणावळ्याच्या मनशक्ती प्रयोग केंद्रातर्फे लातूरमध्ये प्रथमच एक विशेष उपक्रम होतो आहे. सर्वांगीण यशासाठी आणि आरोग्यासाठी इलेक्ट्रॉनिक कॉम्प्युटराइज्ड मानस चाचण्या अर्थात माइंड टेस्ट्स. आपल्या मनाची शक्ती विकसित करणं, सुदृढ करणं, मेंदूतल्या विविध क्षमतांचा विकास करणं आणि त्याद्वारे कोणत्याही क्षेत्रामध्ये ताणमुक्त यश आणि मनशांती प्राप्त करणं हा या चाचण्यांचा उद्देश आहे. चला तर कोणकोणत्या चाचण्या आहेत त्याची माहिती घेऊया. 1. अभ्यास ताण मापन चाचणी. प्रत्येक विद्यार्थ्याला असलेला अवघड विषयाचा ताण मेंदूमध्ये कोणत्या भागात पडतो हे या चाचणीतनं मोजलं जातं आणि त्यानंतर हा ताण हलका करण्यासाठी, त्याचबरोबर अवघड विषय सोपा व्हावा, त्याची गोडी लागावी, एकाग्रता वाढावी आणि स्वभावातले दोष कमी व्हावेत यासाठी ही चाचणी उपयोगी ठरते. 2. मेंदू क्षमता चाचणी. ही न्यूरो कॉग्निटिव्ह प्रकारातली विशेष चाचणी आहे. यामध्ये विद्यार्थ्याचं attention span, working memory, complex attention आणि एक्झिक्युटिव्ह फंक्शन अर्थात निर्णय क्षमता ह्या मोजल्या जातात. ज्या कमी आहेत त्या विकसित करण्याचे उपाय सांगितले जातात. लक्ष नसणे, दिलेली सूचना त्वरित न पाळणे, गुंतागुंतीची कामं करताना गोंधळणे, चुकणे अशासारख्या समस्यांवर ही चाचणी उपयुक्त आहे. 3. स्थिरता चाचणी. यामध्ये विद्यार्थ्याच्या मनाची स्थिरता किती आहे हे मोजून मनाची स्थिरता वाढवण्यासाठीचे उपाय सांगितले जातात. विशेषतः अतिचंचल, हायपर ॲक्टिव्ह, अस्थिर, गोंधळ्या, चुळबुळ्या, वळवळ्या अशा मुलांसाठी आणि विचार न करता धाडकन कृती करून नुकसान करून घेणाऱ्या मुलांसाठी ही चाचणी विशेष उपयोगी आहे. या 3 चाचण्या 8 वर्षापासून ते 18 वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी घेतल्या जातात. पुढली चाचणी 14 वर्षापुढील मुलांसाठी आहे. त्याचं नाव आहे मेंदू प्राबल्य चाचणी. यामध्ये मुलाच्या मेंदूचा कोणता भाग बलवान आहे, डावा, उजवा का दोन्ही, त्याची लर्निंग स्टाईल कशी आहे, ऑडिटरी, व्हिज्युअल का कंबाईंड, आणि त्याची स्ट्रेंथ आणि वीकनेसेस, जमेची बाजू आणि दुबळी बाजू, ही माहिती या चाचणीतनं कळते. आणि त्याचा उपयोग विशेषतः 8वी, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन या पातळ्यांवर करिअरचं क्षेत्र निवडण्याकरता या चाचणीचा उपयोग होतो. पुढल्या दोन चाचण्या ह्या 18 वर्षावरील सर्वांसाठी आहेत. एक, नैराश्य चिंता ताण मापन चाचणी. आज प्रत्येकाला कमी जास्त प्रमाणात नैराश्य, चिंता आणि ताण भेडसावतो आहे. या चाचणीमध्ये या तीनही भावनांची पातळी सामान्यापासून ते अति तीव्रपर्यंत मोजली जाते आणि त्यानंतर भावनांचं नियमन कसं करायचं, ताणाचं व्यवस्थापन कसं करायचं याचं मार्गदर्शन आणि उपाय दिले जातात. आणि दुसरी आहे व्यक्तिमत्व, भावनिक व्यक्तिमत्व मोजणारी रंग चाचणी. आश्चर्य वाटेल, पण केवळ 8 रंगांच्या माध्यमातून तुमचं सगळं भावनिक व्यक्तिमत्व या चाचणीमध्ये उलगडून दाखवलं जातं. तुमची सद्यस्थिती काय आहे, तुमचे ताणाचे स्रोत काय आहेत, तुमचे प्रत्यक्ष प्रश्न काय आहेत, तुम्हाला यशापासून रोखून धरणारे घटक कोणते आहेत आणि तुमची इच्छित उद्दिष्ट काय आहेत, हा सगळा भावनांचा पट या चाचणीमधनं उलगडून दाखवला जातो. तर अशा या 6 चाचण्या आपण लातूरमध्ये घेणार आहोत. मराठी, इंग्रजी आणि हिंदी तीनही भाषांमध्ये आपण या चाचण्या घेऊ शकता. एका वेळेला एक किंवा अधिक चाचणी घेऊ शकता. 8 वर्षावरील मुलांपासून ते युवक, तरुण, प्रौढ, पालक, शिक्षक सगळेजण एकाच वेळेला ही चाचणी घेऊ शकतात. त्याचं मूल्य प्रति चाचणी 300 रुपये इतकं आहे. लातूरमध्ये प्रथमच येत्या मंगळवार दिनांक 16 एप्रिल आणि बुधवार 17 एप्रिल 2024 रोजी ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्प, दयानंद कॉलेजच्या शेजारी, प्रकाश नगर, लातूर येथे या चाचण्या होणार आहेत. वेळ सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत. या चाचण्यांची अधिक माहिती आणि रजिस्ट्रेशनसाठीची लिंक सोबतच्या फ्लायरमध्ये आपण जरूर पहा.
तर अशा या चाचण्यांचा आपण सर्वांनी जरूर लाभ घ्यावा, त्याचा अनुभव घ्यावा, यासाठी आपणा सर्वांना विनम्र असं आवाहन. धन्यवाद. नमस्कार. हरिओम.